नमस्कार मित्रांनो, मी रोहित. संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन वाढ आता अडीच हजार रुपये झालेली आहे आणि सर्व जे लाभार्थी आहे यांच्या अंतर्गत दिव्यांग पेन्शन वाढ झालेलीच आहे मित्रांनो. इतर लाभार्थ्यांची पेन्शन वाढ झालेली नाही. याचा जी आर कधी येणार? अपेक्षित होतं की पावसाळी अधिवेशन झाल्यावर दोन किंवा तीन दिवसामध्ये जी आर येणार, पण अजूनपर्यंत याचा जी आर आलेला नाही मित्रांनो. कारण की या जी आर मध्ये जी वाढीव पेन्शन आहे ती कधी मिळणार लाभार्थ्यांना असली माहिती त्या जी आर मध्ये होती. परंतु हा जी आर अजून संकेतस्थळावर म्हणजेच महाराष्ट्राचे जे अधिकृत जी आर पेज आहे इथे हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला नाही अजूनपर्यंत. हा जी आर कोणत्याही वेळी पोर्टलवर प्रसिद्ध होऊ शकतो मित्रांनो, कारण की जी वाढीव पेन्शन आहे ती कदाचित तुम्हाला ऑगस्ट महिन्यात मध्ये मिळणार नाही. ऑगस्ट महिन्याचा जो पेन्शन वितरणचा जी आर आहे तो यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ऑगस्टची जी पेन्शन आहे तुम्हाला कदाचित पंधराशेच रुपये पेन्शन मिळेल. सप्टेंबरपासून जी वाढीव पेन्शन आहे पंचवीसशे रुपये ते कदाचित मिळणार आहे. जोपर्यंत जी आर येणार नाही तोपर्यंत या संदर्भात डिटेल अपडेट देता येणार नाही मित्रांनो तुम्हाला. संपूर्ण जी आर प्रसिद्ध झाल्यानंतर त्याबद्दलची माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जाणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत शेअर करा मित्रांनो. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.